सर्व आरोग्य विभाग परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. बघा, यापूर्वी आपण रोग हा टॉपिक पाहिला. ओके, रोग, रोगाचे प्रकार, ह्या सगळ्या गोष्टी. आता या व्हिडिओमध्ये आपण जिवाणू व जिवाणूजन्य रोग पाहणार आहोत. म्हणजे आता इथून काय होईल, मेन जो कंटेंट आहे, आता ॲक्च्युली सगळंच मेन कंटेंट आहे आणि एक्झाम ओरिएंटेड आहे. आता विषाणू, त्याच्यानंतर आता जिवाणू व जिवाणूजन्य रोगमध्ये TB आला आहे, बरोबर, हे सगळे पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण स्टार्ट करूया. उपयुक्त जिवाणू, उपद्रवी जिवाणू, किण्वन, पेनिसिलिन पण म्हणजे प्रतिजैविकी, ह्या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये जे काही मी ज्यावेळेस सांगेल किंवा हे परीक्षेला आलं होतं ते परीक्षेला आलेलंच होतं, कारण आता आरोग्य विभाग तांत्रिक डायरी हे पुस्तक बऱ्याच विद्यार्थ्यांनी वापरलेलं आहे आणि त्याचं वारंवार वाचन केल्यामुळे तुमच्या लक्षात येईल की कोणता पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. तर चला मग आता जिवाणू व जिवाणूजन्य रोग यामधील उपयुक्त जिवाणू याविषयी पाहू. लॅक्टोबॅसिलाय जिवाणू यावर परीक्षेला प्रश्न यापूर्वी विचारलेला आहे. तुम्हाला एकदा जरी प्रश्न विचारला असला तर त्याची माहिती पाहिजे आणि नेक्स्ट टाईम जर चुकलं तर त्याला सिल्ली मिस्टेक धरा आणि स्पर्धेच्या तुम्ही बाद झाला असं समजा. आता लॅक्टोबॅसिलाय जिवाणू म्हणजे लॅक्टोबॅसिलाय उपयुक्त आणि फायदेशीर जिवाणू अगोदर सांगितलेला आहे की आपण उपयुक्त जिवाणू पाहतो. रंग आहे निळसर, ओके, आकार सूक्ष्म आयताकृती इथं दिलेलाच आहे. त्यानंतर विनाऑक्सी जिवाणू म्हणजे ऑक्सिजनशिवायही ते ऊर्जा निर्मिती करू शकतात, बरोबर. यावर प्रश्न आलेला होता, हा सिंपल आहे त्यामुळे काही एवढं विशेष नाही. त्यानंतर उपयोग कसं होणार आहे लॅक्टोबॅसिलाय जेव्हा ह्याचा बॅसिलायचा दुधापासून दही बनवण्यासाठी दही, ताक, तूप, चीज, श्रीखंड हे पदार्थ दुधाच्या किण्वयानं मिळतात. आता असं पण आलेलं आहे की ही जे दही असो, ताक असो, तूप असो, चीज, श्रीखंड हे पदार्थ दुधाच्या कोणत्या कशाने मिळतात तर किण्वयाने मिळतात. सिडार, कोको, भाज्यांची लोणची इत्यादी पदार्थांच्या मोठ्या प्रमाणात उत्पादन करण्यासाठी लॅक्टोबॅसिलाय किण्वन प्रक्रिया फायदेशीर ठरते. ओके, हे जे उपयोग आहेत ते महत्त्वाचे आहेत. पचनसंस्थेच्या कार्यात बिघाड झाल्यास उपचार म्हणून उपयोग होतो. आंबवण बनवण्यासाठी उपयोग होतो. गाई म्हशींना आंबवलेले अन्न दिले जाते जे लॅक्टोबॅसिलीच्या मदतीने तयार केले जाते. मद्यार्क निर्मितीसाठी लॅक्टोबॅसिलाय किण्वन प्रक्रिया वापरली जाते. होय, यापूर्वी देखील परीक्षेला आलेलं आहे की दारू बनवण्यासाठी कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो, किण्वन. परंतु किण्वनमध्ये कोणता जीवाणू वापरला जातो, लॅक्टोबॅसिलाय, म्हणून त्याला काय उपयोगी जीवाणू असं म्हणतात. काही प्रकारचे पाव बनवताना लॅक्टोबॅसिलाय किण्वन प्रक्रिया वापरली जाते, एक लक्षात घ्या. त्यानंतर प्रोबायोटिक दही बनवण्यासाठी देखील याचा उपयोग होतो. प्रोबायोटिक दही व अशा प्रकारचे खाद्यपदार्थ आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी ठरण्याचे कारण म्हणजे या प्रकारच्या पदार्थात लॅक्टोबॅसिलासारखे उपयुक्त जे आहेत उपयुक्त कंटेंट आहेत वापरलं जातं, जीवाणू वापरलं जातं आणि जे अन्नमार्गातील क्लॉस्ट्रिडियम सारख्या घातक जीवाणूंना नष्ट करतात. ओके, हे इंग्रजी शब्द असतात, त्याला थोडंसं फोकस करा आणि यावरच त्याने ऑप्शन देऊन प्रश्न विचारले जातात. व आपली रोगप्रतिकार जीवाणू सूक्ष्मजीव क्षमता जी आहे ती इन्क्रीज करत असते. त्यामुळे अशा प्रकारे लॅक्टोबॅसिलायचे जे आहेत उपयोग किंवा महत्त्व आहेत. आता दुधापासून दही होण्याची प्रोसेस बघा. लॅक्टोबॅसिलाय जीवाणू दुधातील लॅक्टोज शर्करेचे किण्वन प्रक्रियेद्वारे म्हणजे शॉर्टकटमध्ये लॅक्टिक आम्लामध्ये रूपांतर करतात. ओके, दुधाचे लॅक्टिक आम्लामध्ये रूपांतर झाल्यामुळे दुधाचा जो सामू आहे त्याला pH म्हणतात, कमी होतो. ओके, व दुधातील प्रथिनांचे क्लथन हे कोॲग्युलेशन होते, लक्षात. त्यामुळे दुधातील प्रथिने व इतर घटकापासून वेगळी होतात, यालाच दुधाचे दह्यात रूपांतर होणे असे म्हणतात. दह्याला आंबट स्वाद का येतो? हां, हे एक लक्षात घ्या, आंबट स्वाद लॅक्टिक आम्लामुळे येतो, लॅक्टिक ॲसिडमुळे येतो. त्यानंतर दह्याचा सामू कमी असल्याने इतर घातक जीवाणूंचा नाश होतो, हे देखील लक्षात ठेवा. ताकामधील कोणत्या रंजकाचा वापर लॅक्टोबॅसिला जीवाणूची ओळख पटवण्यासाठी वापरतात? आता मिथिलिन ब्ल्यू रंजक हे परीक्षेला प्रश्न यापूर्वी आलेला आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्याला वन लाईनरमध्ये इथं ॲड मी केलं. ओके, त्यानंतर रायझोबियम सहजीवाणू, रायझोबियम सहजीवाणू बघा, सिम्बायोटिक बॅक्टेरिया, रंग गुलाबी, आकार दांड्याप्रमाणे. ओके, सहजीवी जिवाणू रायझोबियम. ओके, रायझोबियम देखील प्रश्न आलेला आहे बरं का. आणि विशेष म्हणजे हा प्रश्न कुठं जास्त आलाय तर ॲग्रीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जास्त आलेला आहे. आता तुम्हाला असं का मी म्हणतोय, आता बघा मी स्वतः लिहिलेला आहे आरोग्य विभाग तांत्रिक डायरी, कृषी विभाग तांत्रिक डायरी, पशुसंवर्धन तांत्रिक डायरी, ग्रामसेवक तांत्रिक डायरी, बरं महानगरपालिका तांत्रिक डायरी, एवढे जेवढे टेक्निकल आहेत सगळे अवघड विषयाचे ते सगळं मी कव्हर केलं, त्यामुळे मला एवढं ठामपणे सांगता येते. ओके, ग्रामसेवक आहे, कृषी आहे, त्यामुळे सगळीकडचा अभ्यास महानगरपालिका आहे, स्वच्छता निरीक्षक तांत्रिक डायरी, हे सगळं आपण केलेलं आहे. त्यामुळं मला PYQ कसे कुठे आलेत ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. ओके, आता रायझोबियम बघा, सहजीवी जीवाणू, मुळावरील गाठीत राहणारे रायझोबियम त्या रोपट्याला नायट्राइट्स तसेच अमिनो आम्ले पुरवतात व त्या बदल्यात रोपट्यापासून कर्बोदकाच्या रूपात ऊर्जा मिळवतात. अशा प्रकारे एकमेकांना फायद्याचे जीवन जगत असतात, म्हणून त्या सहजीवी जिवाणू किंवा सहजीवन असे म्हणतात. ओके, एकमेकाच्या आधारावर एकमेकाला फायदा होईल अशा प्रकारे जीवन जगणं म्हणजे सहजीवन. ओके, रायझोबियम हवेतील नायट्रोजनपासून नायट्रोजनची संयुगे तयार करतात, पण या नायट्रोजन स्थिरीकरणासाठी सिंबावर्गीय वनस्पतीची उदाहरणार्थ वाटाणा, सोयाबीन, घेवडा व इतर कडधान्ये यजमान म्हणून गरज असते. रायझोबियांना तयार करून दिलेल्या नायट्रोजनयुक्त संयुगामुळेच डाळी, कडधान्ये प्रथिनांचा उत्कृष्ट स्रोत ठरतात. ओके, हे लक्षात घ्या.
त्यानंतर रायझोबियम लसीकरण म्हणजे काय? हल्ली लागवड करण्यापूर्वीच बियाणांना रायझोबियायुक्त द्रव किंवा पावडर लावली जाते. लागवडीनंतर रायझोबियम हे जीवाणू रोपट्यात प्रवेश करतात. या पद्धतीला रायझोबियम लसीकरण असे म्हणतात. आता मुलामुलीत हा एक चालू घडामोडी अपडेट जो आहे ते तुम्ही कधी लोकसत्ता वाचत असेल तर आरोग्य वार्ता म्हणून एक न्यूज येत असतं. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी आरोग्य वार्तामध्ये काय होतं की अपडेट देत असतं, जे आपण काही रेग्युलर सायन्स वाचतो त्याच्या संदर्भात, शोध संशोधन संदर्भात. तर त्याची एक बातमी होती, मुलामुलीत सुजैविकांचा जो परिणाम आहे वेगवेगळे असं सांगितले त्यांनी. सुजैविक सेवनाने बरेच फायदे होतात. ओके, यीस्टसारख्या सुजैविकातील जीवाणू हे फायद्याचे असतात. ब्रिटनमधील ब्रिस्टॉल विद्यापीठाच्या वैज्ञानिकांनी केलेल्या संशोधनानुसार सुजैविकांच्या मुलगे आणि मुली म्हणजे बॉईज अँड गर्ल्स प्रतिकारशक्ती प्रणालीवरचा परिणाम हा वेगवेगळा असतो असं संशोधनातून स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतर पोषण अभ्यासात पिगलेट नमुना त्यासाठी वापरण्यात आला. आतापर्यंत असे मानले जात होते की मुलावर आणि मुलीवर हे जो सुजैविक आहे प्रतिकारशक्ती जो परिणाम आहे तो सारखाच होत होता, परंतु प्रत्यक्षात तसं होत नाही. आता आपण पाहिले उपयुक्त जिवाणू, आता उपद्रवी जिवाणू पाहूया. त्यामध्ये सगळ्यात म्हणजे उपद्रवी म्हणजे घातक अशा प्रकारचे जिवाणू आहे फंगाय, कवक. हवेमध्ये कवकांचे सूक्ष्म बीजाणू असतात. कवकांना ओलावा मिळाल्यास सुती कापड, गोणपाट, चामडी वस्तू, लाकूड इत्यादी कार्बनी पदार्थावर हे बीजाणू रुजतात. कवकांचे तंतू या पदार्थात खोलवर शिरून स्वतःचे पोषण व प्रजनन करतात, मात्र मूळ पदार्थाला कमकुवत करत असतात. त्यानंतर मायकोटॉक्झिन विषारी रसायने, लोणची बघा, लोणची, मुरांबे, सॉस, चटण्या, जाम इत्यादी ओलसर अन्नामध्ये कवकांच्या विविध प्रजाती वाढतात. या प्रक्रियेत बुरशीकडून मायकोटॉक्झिन्स ही विषारी रसायन अन्नात मिसळली जाऊन ते अन्न विषारी होऊन खाण्यास अयोग्य बनत असते. ओके, त्यानंतर क्लॉस्ट्रिडियम हे देखील घातक जीवाणू आहे. यावर देखील परीक्षेत प्रश्न यापूर्वी आलेले. शिजवलेले अन्न खराब करणारे जीवाणू म्हणजे क्लॉस्ट्रिडियम, हे लक्षात ठेवा, हे हानिकारक जीवाणू आहे. ओके, क्लॉस्ट्रिडियमची प्रजाती पुढील प्रमाणे आहेत. Clostridium tetani, Clostridium perfringens, Clostridium botulinum, Clostridium difficile. त्यानंतर आकार जे आहे दंडाच्या आकाराचा हा क्लॉस्ट्रिडियम आहे. आढळ मानव आणि प्राणी किंवा मातीत देखील आढळतो. त्यानंतर प्रतिकूल परिस्थितीस बाटलीच्या आकाराचे बीजाणू एंडोस्पर्म्स तयार करतात. क्लॉस्ट्रिडियम ऑक्सिजनचे सर्वसामान्य प्रमाण सहन करू शकत नाही, कारण त्यांचा वाढ विनाऑक्सी परिस्थितीत होत असते. त्यानंतर शास्त्रज्ञांनी शोध व संशोधन बघा, वॉन आर्मेजियम हे जीवाणू संदर्भात आहेत. ओके, मांसाची नासाडी क्लॉस्ट्रिडियम बोटुलिनियम या विनाक्षी जीवाणूमुळे होते हे त्यांनी दाखवून दिले. जे मांस असतं त्याचे जे घाण होतं किंवा नासाडी होत असतं ते क्लॉस्ट्रिडियम बुट्युलिनियम या विनाक्षी ऑक्सिजन जीवाणूमुळे होत असते हे त्यांनी दाखवून दिले. पूर्वी असं समजलं जातं की बॅसिलस जिवाणू जे आहेत ते यासाठी कारणीभूत असं समजलं जात होतं. पुन्हा इंदा बेंगस्टन हे एक शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी काय गॅस गँग्रीन ज्यामुळे होते ते विष टॉक्सिन व त्याविरुद्ध उपयुक्त प्रतिविष अँटीटॉक्सिन यावर संशोधन त्यांनी केलं होतं. शिकागो विद्यापीठातून सूक्ष्मजीवशास्त्राचे उच्च शिक्षण त्यांनी घेतले. टायफस या घातक रोगाच्या संशोधनादरम्यान त्यांना स्वतःला या रोगाची बाधा झाली होती आणि त्यांच्या या कार्याबद्दल 1947 साली टायफस मेडल देखील त्यांना प्रदान करण्यात आलेलं आहे. ओके, किण्व ईस्ट हे देखील तुमच्या वाचण्यात आलेलं असेल. एक पेशीय कवक आहे, 1500 जाती प्रजाती अस्तित्वात आहेत किण्वच्या. प्रजननाच्या अलैंगिक पद्धतीला मुकुलायन कलिकायन म्हणतात. आता हे देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. प्रजननाच्या अलैंगिक पद्धतीला काय म्हटलं जातं हे परीक्षेत आलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही PYQ वाचत असाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईलच. त्यानंतर इष्ट व कार्बनी पदार्थावर वाढणारा कवक वर्गीय परपोषी सूक्ष्मजीव हे म्हणजे किण्व. किण्वन फर्मंटेशन म्हणजे काय हे देखील स्टार करा, महत्त्वाचं आहे. स्वतःचे पोषण करताना ईस्टच्या पेशी द्रावणातील कर्बोदकांचे रूपांतर अल्कोहोल व कार्बन डायऑक्साईड वायूमध्ये करतात. या प्रक्रियेला किण्वन फर्मंटेशन असं म्हटलं जातं. ओके, हे देखील महत्त्वाचं आहे. त्यानंतर किण्वन बघा, पाव बनवण्यासाठी ईस्ट किण्वाचा वापर केला जातो, यावर प्रश्न परीक्षेत आलेला आहे. उसाच्या मळीमध्ये कर्बोदके भरपूर प्रमाणात असतात. मळीमध्ये सॅक्रोमायसिस किण्व मिसळून तिचे किण्वन केले जाते. या प्रक्रियेत इथेनॉल C2H5OH alcohol हे प्रमुख उत्पादन, तर इस्टर व इतर अल्कोहोल्स ही उपउत्पादनेही मिळवली जातात. द्राक्षाच्या रसामध्ये असलेल्या ग्लुकोज आणि फ्रुक्टोज शर्करांचेही ईस्टच्या मदतीने किण्वन केले जाते व मिळणाऱ्या अल्कोहोलपासून वाईन हे पेय बनवले जाते. यारोविया लायपोलिटिका किण्व. ओके, पामतेल निर्मितीत तयार होणारे विषारी पदार्थ, इतर काही औद्योगिक प्रक्रियामध्ये मुक्त होणारे जड धातू क्षार शोषून घेण्यासाठी यारोविया लायपोलिटिका किण्व वापरले जाते. ओके, तर सॅक्रोमायसिस सेरेविसी हे किण्व असैनिक या प्रदूषकाचे शोषण करते. ओके, हे लक्षात घ्या, यारोविया लायपोलिटिका. ज्यावेळेस तुम्ही विज्ञानाचा अभ्यास करता त्यावेळेस तुम्हाला हे अवघड किंवा न वाचलेले अनयुज्युअल शब्द तुम्हाला वाचण्यात आल्यामुळे थोडंसं अवघड जातच, परंतु तिचं वारंवार वाचन केल्यामुळे ते काही एवढं विशेष वाटत नाही. त्यानंतर अल्कॅनिओरॅक्स उच्चार तुमच्या पद्धतीने करू शकता. जीवाणूचा वापर हा समुद्रातील तेल गळती स्वच्छ करण्यासाठी केला जातो. आता अँटीबायोटिक्स बघा, प्रतिजैविके. तर व्याख्या काय आहे ह्याची? सूक्ष्मजीवांचा नाश व त्यांच्या वाढीस प्रतिकार करणारे जीवाणू व कवकापासून मिळवलेली कार्बनी संयुगे म्हणजे प्रतिजैविके होय. प्रतिजैविके मुख्यतः जीवाणूविरुद्ध कार्य करतात. काही प्रतिजैविके आदिजीवांना नष्ट करू शकतात. प्रतिजैविकांचे प्रकार, आता एकतर पेनिसिलिन सगळ्यात मॅटर करते. आता प्रकार बघा, विस्तृत क्षेत्र प्रतिजैविके आणि मर्यादित क्षेत्र प्रतिजैविके. ओके, अनेक प्रकारच्या जीवाणूविरुद्ध उपयोगी ठरत असतात. त्यानंतर रोगाचे लक्षणे दिसत असूनही रोगजंतूंचे अस्तित्व सापडत नाही, त्यास ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स म्हणतात. डेफिनेशन. ओके, याचे उदाहरण आहेत अँपिसिलिन, ॲमॉक्झिसिलिन, टेट्रासायक्लिन. त्यानंतर मर्यादित क्षेत्र प्रतिजैविके, जेव्हा रोगकारक सूक्ष्मजीव कोणता आहे हे निश्चित समजते तेव्हा मर्यादित क्षेत्र प्रतिजैविके नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स म्हटलं जातं. उदाहरणार्थ पेनिसिलिन, ज्याच्यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, Alexander Fleming. Okay, gentamicin, erythromycin अशा प्रकारचे हे अँटीबायोटिक्स प्रतिजैविके आहेत, नॅरो बरं का. ओके, पेनिसिलिनबद्दल पाहू, कारण यावरच प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. पेनिसिलियम या कवकापासून मिळणारा प्रतिजैविकांचा गट म्हणजे पेनिसिलिन. पुढील प्रजातीच्या जीवाणूपासून होणारे संसर्ग आटोक्यात आणण्यास याचा वापर होतो. त्यामध्ये स्टॅफिलोकोकाय जीवाणू, क्लॉस्ट्रिडिया जीवाणू आणि स्ट्रेप्टोकोकाय जीवाणू. पुढील आजारावर उपचार करण्यासाठी पेनिसिलिन युक्त औषधे उपयुक्त ठरत असतात. बघा, कान, नाक, घसा, त्वचा या जीवाणूमुळे होणारे संसर्गावर उपचार करण्यासाठी न्यूमोनिया, स्कारलेट फिवर, लोहितांग ज्वर यावर उपचार करण्यासाठी देखील याचा वापर होतो. आता सगळ्यात काही वेळेस खूप वेळेस प्रश्न आलेला आहे की पेनिसिलिनचा शोध कुणी लावला, तर किंवा प्रतिजैविकचा संशोधक कोण आहेत, तर डॉक्टर अलेक्झांडर फ्लेमिंग आहेत. यावर परीक्षेला प्रश्न आलेला आहे. सेंट मेरीज हॉस्पिटलमध्ये सूक्ष्मजीवशास्त्राचे प्राध्यापक होते, त्यांनी प्रतिजैविकाचा शोध लावलेला आहे. प्रतिजैविकाचे संशोधक आहेत ते. 3 सप्टेंबर 1928 रोजी फ्लेमिंग स्टॅफायलोकॉकस जीवाणूचे निरीक्षण करत असताना अनपेक्षितपणे जगातील पहिले प्रतिजैविक लक्षात घ्या, अर्थात पेनिसिलिनचा शोध त्यांनी लावलेला आहे. मी तुम्हाला म्हणलं ना, यांच्यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे, इव्हन कुठल्याही परीक्षेमध्ये एक वेळेस तरी येऊन गेलेला आहे. आता पुढचा जो टॉपिक आहे आपला जिवाणू रोग. आता ह्या जीवाणू रोगमध्ये आपण हे विषमज्वर, पटकी कॉलरा, कुष्ठरोग, धनुर्वात, डिप्थेरिया, घटसर्प, क्षयरोग, डांग्या खोकला, प्लेग, निमोनिया या सगळ्याचं म्हणजे सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. ओके, व्हिडिओ आपला ओके झालेला आहे, काही अडचण नाही. आता पुढच्या ह्याच्यामध्ये सगळे जे आजार आहेत आणि प्रस्तावना जीवाणूजन्य रोगाची ते सगळे पाहणार आहोत. बरं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. TURNING POINTS अॅपवर ह्या PDF किंवा मेंटरशिप प्रोग्राम चालू आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.